ना ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही आम्हाला गावातील आमच्या श्री मंतपगिरी महाराज देवस्थान ट्रस्ट नायकुंबाडी या संदर्भात काही अडचणी आहेत त्या संदर्भात आपण वेळ दिला त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आपलं आभारही मानतो हा आमचा ट्रस्ट मोजे नायकुंबाडी तालुका पल्टण जिल्हा सातारा येथे बसलेला असून त्याची नोंदणी मान्य धर्मदाय आयुक्त साहेब यांच्याकडे एकवीस पाच दोन हजार झालेली आहे सुरुवातीला या देवस्थान ट्रस्टला मंदिराव्यतिरिक्त काहीही स्थावर मालमत्ता नव्हत्या नायकोपाडी ग्रामस्थांनी सदर देवस्थान ट्रस्टला दिनांक अकरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी रोजी स्वतःच्या जमिनीवरचा हक्क सोडून स्वतःच्या ताब्यात असणारी जमीन देवस्थान ट्रस्टच्या नावे करून दिलेली आहे मुद्दा नंबर दोन ट्रस्टच्या नोंदीवेळी त्यावर येणारे ट्रस्टी हे गाव गाव सभेमध्ये निवडण्याचे होते परंतु या ट्रस्टला दिनांक दोन अकरा एकोणीसशे ब्याण्णव रोजी मान्य सहाय्यक यांच्याकडून योजना करण्यात आली आणि त्यानुसार फलटण तालुक्यातील सभासदामधून ट्रस्टी निवडले जावे अशी ठरवण्यात आली त्यानंतर देवस्थानच्या योजनेमध्ये बदल करून पूर्वी असणाऱ्या विश्व हिंदू परिषद यांच्या नोंदी रद्द करण्यात आल्या त्यावर माननीय सहायक धर्मदार आयुक्त साहेब यांच्याकडे अपील प्रलंबित आहे मुद्दा नंबर तीन या बदलाचा फायदा घेऊन माजी खासदार माननीय श्रीमंत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी सदर रणजित सिंह नाईक निंबाळकर निजामाला रणजित निंबाळकर मे हे मेजीवान जगजित तांबोळी हे सन दोन हजार दहा मध्ये ट्रस्टी झाले तदनंतर तदन या ठिकाणी मिळून सर्व ट्रस्टींचा घरचा रस्ता दाखवून जयकुमार अरविंद शिंदे सौ रोहिणी राजेंद्र निंबाळकर सौ अर्चना मनोज कांबळे श्री सचिन यशवंत खिल्लारे सुनील बाळा लोखंडे श्री मनोज सुरेश कांबळे यांच्या बेकायदेशीर निवडी केल्या या सर्व प्रकरणात ना। श्री नारायण चव्हाण यांची मूळ सही मोडी लिपीमध्ये असताना सुद्धा त्यांची सही मराठीत केली असा आरोप करून त्यासंबंधी लेखी म्हणजे साहेब धर्मदा यांनी सादर केलेले आहे सदरच्या प्रकारानंतर श्री नारायण पटेवाचा यांनी हरकत घेतल्या घेतलेल्या असून ते हे प्रकरण न्याय प्रविष्ट आहे या देवस्थान जमिनीच्या मिळकतीवर सन दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र सहकार सरकार, सरकार मार्फत अधिसूचना काढून त्या मिळकतीवर औद्योगिक क्षेत्रासाठी संपादन असा शेरा मारण्यात आलेला आहे सदर हस्तांतरण हस्तांतरणासाठी अद्यापपर्यंत मान्य धर्मादाय आयुक्त यांच्याकडून कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही त्या संदर्भात आमचे मुद्दे आहेत हे मुद्दे आमचे कर्तव्य जाऊ दे सगळे आहे बरं काय तरी बोलणार आहे विषय असा आहे की या जमिनी जे आम्हाला भेटले ते श्रीमंत विजयशी राजे नाईक निंबाळकर यांच्यातर्फे आनंद केसकर यांनी दस्त करून या गावकऱ्यांना दिला त्यावेळेस गावातली कुटुंब होते एकोणीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस कुटुंबांना चारशे वीस रुपये ज्या जमिनी त्यांनी दिल्या जमिनी दिल्यानंतर एकोणीस साठ पासून साधारणत ब्याऐंशी पर्यंत हे जमिनी ही हे सत्तेचाळीस कुटुंब म्हणजे वयवटत होती त्याच्यानंतर काही आपले सिलिंगचे काय झाले बरेच काय झालं त्याच्यामुळे ह्या लोकांनी देवस्थानची फक्त एक मंदिर होतं एवढंच मर्यादित होतं देवस्थान ह्या लोकांनी देवस्थानच्या नावाने आपल्या जमिनी ह्या करून टाकल्या सगळ्यांनी आता पण लेटेस्ट मात्र दोन हजार बारा पंधरा पर्यंत ज्या कोणी केलं होतं त्या लोकांनी सुद्धा जाऊन देवस्थानच्या नावाने जमिनी करून टाकलेल्या त्यांचे इस्टेशन राहिले असं असताना पेंची ट्रस्ट झाली ट्रस्ट झाल्यानंतर त्यावेळेचे जे काही स्थानिक लोक होते त्यांना थोडं आपल्या गावच्या मध्ये ट्रस्टीचा किवा तुम्हाला पाहिजे तर मी नंतर देऊ शकतो की आपल्या देवस्थानचा विकास होईल त्या हिशोबाने यांनी विषय परिषदेला दिला चालवायला की बाबा तुम्ही ट्रस्टीचा कारभार आमचा व्यवस्थापन चालू असा आणि एक मॅनेजिंग डायरेक्टर ट्रस्टी म्हणून करेल एक पुजारी यांची नेमणूक केली होती जे देवाची पूजा अर्चे करायची त्यांनी विषय परिषदेला दिल्यानंतरनं काही का दोन हजार दहा पर्यंत त्यांनी कारभार केला साधारण बँगलोरच्या दरम्यान त्यांच्याकडे दिले होते बँगलोरपर्यंत स्वतः कारभार केला त्याचा मग दोन हजार दहा त्यांच्याकडून खूप अपेक्षा होती गावाला पण दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पंधरा वर्षामध्ये मध्ये त्यांच्याकडून देवस्थान साठी एक वीट लावण्याचं कोणतंही विकास काम त्यांच्याकडून देवस्थानचं झालेलं नाही नायकुंगवाडी कार्यक्षेत्र आहे देवस्थानचं नायकुंगवाडी मध्ये यांच्याकडून कोणतंही विकास काम करण्यात आलेलं नाही देवस्थानचाही नाही विषय आणि महत्वाचं त्याच्यामध्ये जे काही घटना घडली आहे मोडी बाबांची सही असताना त्यांची मराठीत सही करून त्यांनी काय आहे तेही तुम्हाला मी पुरावे की मराठीत त्यांची सही करून ते तिकडे फेरपात करण्यात आलं की धर्मदा आहे अरे त्यांची नेमावली याच्यात आहे ना आमच्या गावातील त्या एकोणीसशे शहाऐंशी लावलं झालं निबळ गाव होतं निंबळ गावातले काय बरं फलकण तालुक्यातून तर आपल्याला घ्यायचे होते टोटल पंधरा जण बॉडीवरती होते अध्यक्ष ते धर्मरा अर्धुन तेजी अध्यक्ष होते पंधरा जण जे ते संचालक बॉडी मध्ये होते हे लोक त्यावेळेस धर्मादायक त्यांनी सांगितलं की विश्वस्थांची नेमणूक फलटण येथील सभासदांमधून दर पाच वर्षांनी करायचे ऍक्च्युअली त्याच्या आधी आमच्याकडे ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून तीन वर्षाला हे निवड होत होते पण हे यांच्या ह्याच्यानंतर सभासद फलटण तालुक्यातील असतील त्यांच्याकडून करायचे आता असं असताना ही कि जे लोक हे हयात आहेत अद्याप लोक हे संचालक बॉडी एकोणीसशे ब्याण्णवची ही पंधरा लोकातली बहुतांश एक आठ ते दहा लोक अजून हयात आहेत आता ही सर्व सभासद होते म्हणून बॉडीत गेली बरोबर दोन हजार दहा ला गणेश गोव्या काका पुजारी यांनी ह्या एका दोन तीन मंडळींना सभासद करून घेतलं त्यांना अधिकार होत होतो आजीव सभासद करून घेतलं त्यांना त्यांनी त्याच्यानंतर दे दोन हजार पंधराला ही नवीन बॉडीची नाव ना घातली त्यांनी जे कोण आहेत जयकुमार शिंदे वगैरे होते मध्ये घेतलं सभासद केअर करण्यापेक्षा बॉडी मध्ये घेतलं हेच मुळात तुम्हाला सांगतो हे घटनेला धरून हे आपल्या ट्रस्टीच्या घटनेला धरून मुळात ह्या लोकांच्या लो निवडी झालेल्या कारण हे सभासद नाहीत पण ह्यांनी दोन हजार पंधरा लाख सभासदांची यादी हाताला लागली कि सभासद किती तर दोन हजाराच्या यादीत यांच्या सभासद दिसतात अकरा मग आमच्या बॉडीतले जे पहिले संचालक मंडळात होते ते सभासद आजीव सभासद गेले कुठे ज्यांनी सत्तेचाळीस कुटुंबांनी ह्या ट्रस्टीला जमीन दिल्या ते अजून सभासद होते त्यांच्या घरातले ह्या व्यक्ती गेल्या कुठे याच त्यांनी उत्तर द्यावं आणि अकरा साबासद सा दाखवले आणि हेच जीच बॉडी सभासद सा तेच बॉडी आमचे छोट जवळजवळ आता त्याच्यानंतर ना एवढं सगळं करण्याचं की एक अपेक्षित सुद्धा की माणूस आपल्या तालुक्यात आहे काहीतरी विकास करेल अद्याप आमचं गाव पाण्यापासून वंचित आहे दोन वर्षपूर्वी त्यांनी पत्र निवडली की आम्ही तुम्हाला पाणी देऊ आता पण जो आहे आम्ही हे सगळं कुठलेही कुठलाही विकास गावामध्ये केलं नाही एक खासदार फंडातून आमच्या गावामध्ये त्यांनी एक निधी वाचना पाचला ते अजून त्याचं मात्र लोकार्पण झाले ही परिस्थिती सभासद आमच्या गेले कुठं ट्रस्टीचे सभासद जे आहेत ते अजून हयात आहेत या सत्तेच्या कुटुंबातूनच ट्रस्टीवरती आजीव सभासद हे आताही पाहिजेत मग ते सभासदांची यादी गेली कुठं कोणत्याही आहे आपल्याकडे लेखी पुरावा आणि हे त्यांच्या सहयत सभासद जे आहेत त्यांचे हे सभासद त्यांनी घालवले कुठं आणि त्याच्यानंतर ना दोन हजार एकोणीस वीस ला आपला आनंदी पंढरपूर रोड चालू झाला भ्रष्टीच्या जागेमध्ये काय विकास कामं करायची काही नाही करायची धर्मादा ऐकल्याने उद्दिष्ट दिले असतं धर्मादा ऐकलं उद्दिष्ट देत आहे उद्दिष्ट सर्विस ही ट्रस्टींना धर्मादा ऐकून दिलेली उद्दिष्ट आहे सर्व्हिस की तुम्ही का या ट्रस्टीच्या माध्यमातून काही काम केली पाहिजे या सर्व्हिस उद्दिष्टामध्ये यातलं एक काम नाही करता ह्याच्या व्यतिरिक्त हे काम करतात ट्रस्टीची जागा खडी क्रशसाठी दिली आर सी कंपनीला त्याच्यानंतर आता शिव समर्थ कन्स्ट्रक्शन वाला तिथे येऊन काम करतोय त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये ह्यांचे प्लॅन पडले त्या आर के ज्या वेळेस खडी क्रॉशरसाठी दिली त्याच वेळेस त्या केला तो प्रयत्न आणून पडला क्रेशर बसून दिले नाही ते प्रेशर त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की ह्यांचा हेतू ना गावाबद्दल चांगला आहे ना देवाबद्दल चांगलं आहे त्याच्यामुळे आम्ही हा म्हणजे जे काय आज जे आपले पत्रकार परिषद घ्यायचा जे विषय घेतला आणि ऍक्च्युअली पत्रकार परिषद घ्यायचं खरं कारण पुण्यामध्ये आताच हल्ली घडलेली घटना जैन कृष्टीबद्दल की अठ्ठेचाळीस तासात त्यांनी एवढा व्यवहार करून सुद्धा फिरले ज्या गोखले ग्रुप मध्ये मुरली आता विद्यमान खासदार आणि मंत्री आहेत ते त्या गोखले ग्रुपमध्ये पहिले पण खासदार झाले ते बाहेर पडले बाहेर पडल्यानंतर त्यांचा नावाचा करत असते किंवा काही नाही त्याच्याबद्दल आपल्याला काही जास्त फर जायचं नाही आज आमच्या ह्या बॉडीमध्ये जे आता माझे खासदार आहेत ते बॉडी मध्ये पण जे विद्यमान बॉडी ह्या विद्यमान बॉडीतले व्यक्ती सोडतात बाकीच्या नावाच्या लोकांना खूप कोणालाही माहित नाही की हा व्यक्ती आपल्या ट्रस्टमध्ये त्याला ओळखतात अशा व्हाय अशा त्या प्रकारची परिस्थिती आहे आणि त्या प्रश्नच्या जागेमध्ये जे काही आता जे चुकीचे काम चाललेले आहेत त्या कामामुळे आम्हाला ह्या विरोधात आम्हाला तक्रार पण करायची आम्ही जाणार आहे पण त्यांनी गावासाठी काहीच केलं नाही या हिशोबाने आधी सगळी मंडळी जी आहेत जे तुमच्यासमोर तुमच्या समोर आलेले आहेत तुम्ही आमचा प्रश्न जे आहे तो सगळ्यासमोर आली आज तुमच्या सभासदांच्या परवानगी होतील अस एकोशे ब्यानव ची गोष्ट त्यावेळेस तुमच्या आला <स्चेवणै> <नहीं, नहीं, नहीं, स्थाँगा> नाही नाही <नहीं, स्थाँगा> मॅनेजिंग जे मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून आम्ही गणेश गोविंद पुजारी यांना नेमलो होत गणेश गोविंद पुजारी यांनी ह्या है तिघांना ह्या बॉडीवरती घेतलं या तिघांनी दोन हजार पंधरा ह्या बाकीच्यांना बॉडी मध्ये घेतलं आमचे ते मूळ सभासदच काय करून टाकलेले तुम्ही धर्म आयुक्तांकडे धर्मा कुठलंही बॉडी नेमताना इलेक्शन होत तुमच्या बॉल तशी घटना असेल ना किती वर्षाला इलेक्शन करून बॉडी करायची पाच वर्ष पाच वर्षाला नोटीस काढावं लागतं भाग घ्यावी लागते होते कुणाला ठेवायचं आणि कुणाला कमी करायचं पण ते बँकिंग ट्रस्ट करायचे काय समजा मी आहे मी जर समजा त्यांना अडचण ठरायला लागलो तर मला कमी करायची घ्यायला घ्यायची अडचण करायला लागले करायची ला घ्यायची अशी बँकिंग ट्रस्ट वापरली दोन हजार पाच नंतर त्यांनी ही सगळी वापरली तेव्हा तुम्ही अरे आमचं म्हणणं आमचं म्हणणं असं आहे एवढी पत्रकार तुम्ही आहे आमचं म्हणणं एवढंच आहे आमचं म्हणणं कुठल्याही गोष्टीचा विरोध किंवा काही नाही ग्रामस्थांचा विरोध कशाला नाही हा फक्त गैरसमज होऊ आमचा विरोध एवढाच आहे की जी सत्तेचाळीस लोकांनी क्षेत्र चारशे पन्नास एकर दिलेलं आहे हे तुम्हाला तर मान्य आहे आता तुम्ही सगळे पत्रकार आहे तुम्ही जर तुमची एखादी प्रॉपर्टी पत्रकारांची जर अशी मोफत जर तुम्ही त्यात असावं अशी तुमची अपेक्षा असणार का नाही तशी आमची फक्त अपेक्षा आहे आमच्या अपेक्षा अशी आहे आम्ही जस सत्तेचाळीस जण आमचे जे आहेत प्रत्येक कुटुंबातला एक तरी माणूस त्या विश्वस्त असावा बरोबर आणि विश्वस्त जर आम्ही नाही तर मग आम्ही एवढं मोठं दान देवस्थानला देऊन आमच्या आमचा ग्रामस्थांचा उपयोग काय ही ज्या ज्या ट्रस्टच्या सभासद येते त्यांनी ज्या जमिनी ट्रस्टला दान केलं त्या जमिनीचं सध्या आता काय परिस्थिती आहे काय आता सध्या तिथं सगळं हे आहे ते ते औद्योगिक काय मत झाली पाहिजे एमआयडीसी साठी त्यातली एकशे अठ्ठावन्न एकर क्षेत्र ऍक्वायडिशन एक झाले नवीन बॉडीची इलेक्टर ती झाली तुमच्या ग्रामस्थांकडनं ग्रामस्थांकडनं नवीन बॉडीची झालीच नाही एक मॅनेजिंग ट्रस्टी जे का का होते त्यांना अधिकार काय होत ट्रस्टी देवासाठी जे काय तुम्हाला काय चांगलं करता येत असेल त्यांनी त्याच शिशोबती चालवायला त्याच्या प्रकारे त्यांनी दिली चालवाई देत असताना ह्या दोन तीन मंडळी त्यांनी ट्रस्टीच्या बॉडीवरती घेतलं ते काय दिसून काय त्याला धरून घेतली दोन हजार दहा ला दोन हजार दहा लाग दोन हजार दहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत एवढा मोठा पंधरा वर्षाचा कालावधी गेला तर त्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठंच आपल्याकडनं आवाज उठवला गेला का तुम्ही कुठे तक्रार केली का ते सांगतोय आवाज उठवला की आवाज तसं नाही तुम्ही आजीव आह अजीव सभासदा अपील करा अधिकार केला ना अपील कधी कधी तुम्ही दोन हजार काय द्यायच्या

अशी जमीन आहे तुम्ही जुनं गाव होत होते बाहेर सप्पा लोक बाहेर सप्पा करायची आणि वर्गणी करून आणि लोक पैसे गरीब होत लोक ते पैसे त्याच्यामध्ये गावात लोक गावकऱ्यांनी मेन घेतले कधी घेतले गावात चारशे सहा रुपया कधी चारशे साठ रुपया तारखेला चौदा अग ऑगस्ट एकोणीस सातला की गरीब लोकांना पैसे काही तर करून करून कपडे पांगा मिळत नव्हते लोकांना पैसे दिलं आणि मग सगळ्या लोकांना मिळून त्याची अवस्था केली नाही वर्ग एक होती का वर्ग दोन गरीब लोक जमीन वर्ग एक होती का दोन होती काय वर्ग तुमची जमीन वर्ग दोन इनाम वर्ग तीन होती आता काही इनाम वर्ग तीन आहे का वर्ग एक होती ते वर्ग दोन झाले वर्ग तीन झाली आता शेरा काय इथं राहतात वर्ग दोन इनाम वर्ग तीन असेल ना

ट्रस्ट मध्ये ट्रस्ट मध्ये बाहेरची मंडळी किती झाली आली ट्रस्ट मध्ये बाहेरची मंडळी किती आली तुमच्या म्हणण्यानुसार दोन हजार दहाच्या दरम्यान आली दोन हजार दहा पासून दोन हजार पंचवीस जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी यात वेगवेगळ्या गोष्टी होत्या तर तुम्ही शासकीय दरबारी कुठं कुठं तुम्हाला न्याय मिळण्यासाठी मागणी केली त्याच्यासाठी सांगू तुम्हाला दोन हजार दहा ला ही मंडळी आल्यानंतर ट्रशि मध्ये काही लोकांनी गावातले का दबाव दबावपोटी त्यांच्या विरोधात कुठे कारवाईला के केली नाही दोन हजार दहा ला आणि दोन हजार पंधराच्या दरम्यान परत ही नवीन तरी कोणी दबावपोटी कोणी कारवाईला केली नाहीत किंवा एक का <coughs> ते काही गोष्टी असतील आज विरोधात पडायचं कारण तुम्हाला सांगायचंय आम्हाला लोक त्यावेळेस का कारवाईला मध्ये बाहेर पडले नाही तर आज का पडले हेच कारण सांगण्यासाठी आज ऍक्च्युअली पत्रकार परिषद घेतली तुम, तुम्ही हा विषय मुद्दा लक्षात घ्या त्यावेळेस का नाहीत पडले त्याला काय दबाव असेल वै त्याचा त्यावेळेस आम्ही लहान मुलो आमचं काय त्यावेळेस एवढं त्या विषयाबद्दल आम्हाला जास्त ज्ञान नव्हतं पण आज बाहेर पडण्याचं कारण सांगायसाठी आम्ही तुम्हाला आहे की आज त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये जे काही प्रकार चाललाय जे काय त्याच्यावरती त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला सांगतो की व्यवसाय चालू आहेत ते आरक्षणचे वगैरे हे चुकीचं दिसतंय आणि ते आम्हाला कोणालाही विचारात घेत नाही गावं लोकांना हा आमचा मुख्य प्रश्न म्हणून आज आम्ही विरोध असले बाहेर पडतो ते व्यवसायाच तुमच्या पासून साधारणतः दोन हजार बावीस दोन हजार बावीस पासून जोपर्यंत पंढरपूर हायवेज चालू झालं त्या नाही दोन हजार बावीस साली तुमच्या इथं पाहिजे ना दोन हजार बावीस साली तुमच्या त्या जमिनीवर व्यवसाय सुरू झाला तरी तीन वर्षाचा कालावधी फार मोठा आहे आम्ही ऍक्च्युली त्यावेळेस त्यांनी खडिक्लेशर वगैरे उभा केले आम्ही विरोध केला त्या लोकांना आमच्या विरोधाला म्हणजे त्यांनी थोडक्यात कुठेतरी हे देऊन त्यांनी ते क्लेशर उचलले राहिले चे प्लॅन्ट वगैरे हे काय राहिले त्या क्षेत्रावरती आता प्लॅन्टर राहिल्यानंतर कसं होतं की गाव म्हणून आपण सगळेजण बैठक घेतो बसतो की देवतांसाठी चाललेलं आहे पंढरपूर रस्ता चाललेला आहे तर बाकी गोष्टीला आपण विरोध करणार अर्थ नाही कोणीही कायदेशीर प्रक्रियेत अद्यापर्यंत कुणी केलेलं नाही या विषय आता मागवाचा विषय काय आहे की यांनी कांदोपत्री खोटे कशी कसे केलेले हे बाबा एकटेच लढतात आज यांची सही मोडी लिपी मध्ये मोडी लिपी मध्ये असताना जागोजागी यांच्या परस्पर कुठे त्यांच्या वार्षिक सभा लावल्या असतील कुठे घेतल्या माहित नाहीत आणि त्या सभेमध्ये यांनी ना सवाल अशा मराठीमध्ये सह्या करून त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांचा अगदी बॉडीतून सुद्धा त्यांना खोटे नाट्य सही करून घेतलेले हा दृष्टी आहे

सातवी पास आहेत शिक्षण त्यांचं साधारणतः एकशे अठ्ठावन्न तीन सात बारे तर माझ्याकडे पाहिजे तर मी तुम्हाला दाखवायला देऊ शकतो की सात आणि ऍक्च्युली त्या शिक्के पडल्यात दादा ऍक्च्युली कसं होतं की एम आय डी सी येते आपल्या तालुक्यामध्ये येते लोकांना रोजगार मिळणार या सगळ्या गोष्टी आपण एक सेट करतोय आमच्या गावातील काही लोक असे आहेत की स्वतःहून अर्ज करून आलं की आमच्या जमिनी काय एमआयडीसीला मग अशी लोक असताना तुम्ही या ट्रस्टीची जमीन देण्याचा घाटका घालताय हाही आमचा मेन प्रश्न आहे लोक स्वतः स्वतः अर्ज केले लोकांनी जाऊन त्या जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्या जमिनी घ्या तुम्ही एमआयडीसी साठी पण नाही एमआयडीसी कोणाचाही विरोध नाही विरोध करण्याचं काही कारणही नाही जेव्हा एमआयडीसी वर शिक्के पडायचे असेल त्याच्या आधी काही ना काहीतरी नोटीस वगैरे कोरोना काळात ते सगळं केलं असताना ते बाहेर इथं बसून केलं प्रांताच्या कार्यालयात ट्रचच्या जमिनीवर पण शिक्के आहेत दराचा विषयच नाही गावातल्या ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या शिक्के पडलेले आहेत ज्या वैयक्तिक जमिनीवरती त्यातला एक व्यक्ती नाही जमिनीला दर एवढा निघाला म्हणून विरोध करण्याचा विषय नाही ट्रस्टीच्या जमिनीवरती शिक्के पडलेले आहेत आणि जे काही सध्या चाललेले ते विषयावरती आपल्याला होती हा विषय बाकी काय एवढा भेटला घेतली त्या बैठकीला जगतापच्या बैठकीला कधी होतो त्यावेळी त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला कि जो जी आहे। है ते जी की तो जी जमीन आहे त्यांच्या पूर्वी नावचे सातबारे आहेत खात्री केले का त्यांच्या नावचे नावचे सातबारे नाही त्याला जमीन खरेदी करता येत नाही त्याच्यावर तुम्ही तक्रार का केली नाही ते गावातले शेतकरी वगैरे असं काही विशेष नाही त्यांचं बॉडीत आहेत त्याचं नायकुंग कुठलंही क्षेत्र नाही काही नाही तालुक्यातून ट्रस्टीवरती घ्यायचे लोकांना बॉडीवरती घेतलेले पण ते आमचं असं म्हणणे की एकोणीसशे ब्याण्णव ला जे आमची ट्रस्टीमध्ये बॉडी होती त्यातले लोक आजही जे होते ते लोक सभासद नाहीत ते सभासद म्हणून दाखवलेले नाहीत त्यांचं सभासद पद त्यांना कुठलाही अर्ज वगैरे देऊन केलेले नाही मग ते असं असताना त्यांना कुठल्याही प्रकारच्या अद्याप नोटीस नाही आलेले लोकांना की जे ट्रस्टीमध्ये एकोणीशे ब्याण्णव ट्रस्टीमध्ये जे बॉडी बॉडीमध्ये होते त्या लोकांना कधीही नवीन बॉडी म्हणून हे लेटर आलं नाही की तुम्हाला आम्ही ह्या ह्याच्यातून सभासद तुमचं ह्या कारणाने रद्द करतो सभासद पद रद्द करण्याची कारण आहेत तो व्यसनाधीन झाला तो त्याच्यावरती काही फौजदारी झाली दिवाणी झाले हे दि� कारण आहेत असं असेल तर त्या ट्रस्टीच्या अध्यक्षांना वगैरे त्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे पण ते करण्यासाठी त्यांना जर ते तसं नसेल तर त्यांना ही साभा लावा लागेल मुळात ठेवले नाहीत त्यांनी ट्रस्टीवर मागणी केली का आणि धर्मादा या आयुक्ताकडे मागणी केलेली आहे का ट्रस्ट कडे तरी तुम्ही लेखी पाठपुराव केलाय किंवा कुठेतरी काय विषयाकडे येतो याच्याबद्दल ट्रस्टीबद्दल किंवा त्याच्या नियमावलीबद्दल आम्हाला ह्या काही गोष्टीची काहीच कल्पना नव्हती हल्ली जे जैन ट्रस्टीचा जे विषय निघाला त्याच्यातून लोकांचं असं मत झालं की आपण आपल्या ट्रस्टीसाठी आता लढायला पाहिजे आणि त्याच्यासाठी पुढे चाल करायचं हा विषय म्हणजे तुमचा विरोध हा जे जमीन आहे त्या जमिनीवर एमआयडीसीचे शिक्के पडले त्याला विरोध आहे का कशाला एमआयडीसीचे शिक्के पडले त्यालाही विरोध आहे जिथं तुम्हाला लोक द्यायला तयार आहेत समोर तुम्ही त्यांच्या जमिनी घेणार तुम्ही ट्रस्टीची ट्रस्टीचे शिक्के पडलेले ज्या अधिकाऱ्यांना त्यांनी घेतली का की बाबा हे सी कडन किंवा प्रांत ऑफिस मधन तुम्ही कुठलाही माहिती घेतलेली आहे का कि कुठं पाठपुरावा झालाय का कुठं लेखी परवानगी आली आहे का ट्रस्टनी परवानगी दिली आहे का ट्रस्ट ची सहभाग झाली आहे का धर्मादाय आयुक्तालयाच नाही त्यांची काही संदर्भात ही माहिती आम्ही आता काल परवा घेतलेली आमच्याकडे वेळ आम्हाला खूप कमी भेटला कारण हा विषय जैन ट्रस्टीचा झाल्यानंतर या चार आठ दिवसामध्ये आम्ही या गोष्टीला कडे वळलो की आपल्याला आपल्या जमिनीसाठी कारण ते दलित प्रश्न देव आमचा आहे आणि देवाला लोकांनी आज जर चार पाच वर्षापूर्वीपर्यंत जमिनीचे भाग एवढे वाढलेले असताना लोक जर का देवाचे नाव जाऊन देत असतील गावाच्या स्थानी ज्यांच्या नावाची देण्याची बाकी होती त्या लोकांनी आता या पाच सात वर्षापूर्वी दिलेली असतात तर आमची त्या देवावरची श्रद्धा आहे आणि त्या हो देवाच्या क्षेत्रामध्ये विकास काम होईल आणि ते जर करण्यासाठी हे लोक पात्र नसतील तर ह्यांना प्रश्नवरती राहण्याचा काही अधिकार नाही तुम्हाला त्यांचा प्रश्नासाठी काही एकदोनच नाही आमचा असं मत झालं तुम्हाला देवाच्या म्हणजे ट्रस्टची जी जमीन आहे त्या जमिनीवर एमआयडीसी नको आहे किंवा एमआयडीसीची शिक्के नको नाही नाही देवस्थानच्या एमआयडीसी व्हायला कोणाचा विरोध नाही देवस्थानच्या जमिनीवर देवस्थानच्या देवस्थानला नव्हे आणि त्यात देवस्थानच्या जमिनीवरती एम आय टी ची औद्योगिक वसाधी वगैरे उभाराव्यात असं जर ह्या शासनाचं जर त्यात धोरण असेल किंवा पूर्ण आपलं राज्य सरकार केंद्र सरकारला जर देवस्थानच्या जमिनी घेऊन जर विकास करायचा असेल तर आवश्यक त्यांनी विकास करा आमचं काही मत नाही पण तसं नियमात बसत नाही तुम्ही औद्योगिक वसाधीसाठी तुम्ही तुम्ही अधिग्रहण आतापर्यंत केलेलं नाही आणि जर का तसं तर काही नवीन कायदा झाला असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही नाही असा कुठला तर नवीन झाला असला नाही पण असा कुठला